मित्रांनो, गरज असताना शेतकऱ्याने केलेल्या जुगाडाचे अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळतात. असं असतानाच आणखीन एक व्हिडिओ समोर आलाय. शेतकऱ्याचा हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहणार नाहीत. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, ट्विटरवर हा व्हिडिओ IPS Rupin Sharma यांनी शेअर केला आहे. काही कामगार टोमॅटोला बादलीत भरून ट्रकमध्ये लोड करत असल्याचं या व्हिडिओत पाहायला मिळत आहे. यामध्ये एक जण जो ट्रकच्या जवळ उभा आहे तो टोमॅटोला ट्रकवर फेकत आहे. टोमॅटो ट्रकमध्ये थेट जातात आणि बादली काही अंतरावर जाऊन सरळ खाली पडते. या शेतकऱ्याचा अँगल आणि निशाणा इतका अचूक आहे की एकही टोमॅटो खाली पडत नाही आणि बादली त्या ठिकाणी तशीच्या तशी उभी राहते. व्हिडिओ पाहून एका क्षणात असं वाटतंय की हा जुगाड नाही तर ही जादू आहे. सध्या ट्विटरवर टोमॅटो फेकण्याचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला आहे आणि शेकडोंच्या संख्येत या व्हिडिओला व्ह्यूज मिळाले आहेत. या शेतकऱ्याचा हा अनोखा जुगाड पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्याही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.